विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला अर्पण केलेलं संविधान हे पवित्र आहे. कपडे स्वच्छ अंगावर परिधान करून कुणी माणूस स्वच्छ होत नसतो. त्याच्या डोक्यातला गलिच्छ मनुवाद संपला पाहिजे, तरच संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्ञानाचा दिवा हे सर्व समाजात तेजमय होत जाईल. ज्या दिवशी सर्व समाजाला, त्यातील तरुणांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान खऱ्या अर्थाने समजून खरा इतिहास वाचून आत्मसात करतील, त्यानंतर जाती जातीत द्वेष तेढ निर्माण होणार नाही किंवा राज्यकर्त्यांच्या वादग्रस्त वक्तव्य भाषणाला भीक घालणार नाही. तेव्हा देशाची, लोकांची शिक्षण, बेरोजगारी, हाताला काम, विकास, सर्व महापुरुषांचा आदर सन्मान, सर्व जाती धर्मांचा आदर या सगळ्या गोष्टी आपोआप होतील. मात्र कपडे बदलून कुणी स्वच्छ होत नसतो, तर गलिच्छ मनुवाद संपून महापुरुषांचा विचार डोक्यात आणि जीवनात अंमलात आणल्यास देशाची आणि जनतेची प्रगती होईल, अशा अनेक प्रहार आपल्या शाहिरीतून प्रसिद्ध ख्यातनाम शीतलताई साठे यांनी मनुवाद यांच्यावर केले. भारतातील लोक अतिशय संवेदनशील आहेत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त निलंग्यात फुले शाहू आंबेडकर विचारमंच आयोजित क्रांतिशाहीर नवव्यान महाजलसा शाहीर शीतल साठे आणि सचिन साठे हे उपस्थित होते. डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर सभागृह येथे महाजलसा संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण आणि दीप प्रज्वलन करत आम्ही भारताचे लोक संविधानाचा वाचन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आंबेडकर चळवळीतील नेते रजनीकांत कांबळे, नागसेन भंतेजी, तर यावेळी ज्येष्ठ साहित्यिक कत्तीकार विलास माने, आरपीआयचे जिल्हा उपाध्यक्ष अंकुश ढेरे, भारतीय बौद्ध महासभेचे रोहित बनसोडे सर, वंचित बहुजन आघाडीचे महिला जिल्हाध्यक्षा मंजुषाताई हिरालाल निंबाळकर, नगर परिषदेचे अधिकारी रमेश कांबळे, कॉस्टाराईब महासंघाचे नागसेन कांबळे, व्ही आर गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार मोहन क्षीरसागर, लहुजी शक्ती सेनेचे गोविंद सूर्यवंशी, तर सूत्रसंचालन डी के सूर्यवंशी, तर प्रास्ताविक दयानंद टाकळकर, तर आभार रमेश कांबळे यांनी मानले. यावेळी सर्व समाजातील विचारवंत, बुद्धिजीवी, शिक्षक, वकील, पत्रकार आदींची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.